नमस्कार भावांनो, उद्या होणाऱ्या 5 लाखाच्या मैदानामध्ये बैलगाडा क्षेत्रातील देव हृत्सम दशम हिंदकेसरी बकासूरचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा म्हणजे तुम्हाला सविस्तर समजेल. तर बरीच चर्चा आहे की घोटचा सर्जा असणार आहे, कोण म्हणतो लखन असणार आहे, काही जण म्हणतात घरनिकीचा राजा, कोण म्हणतो सरांचा सर्जा, कोण म्हणतो मथुर. तर नक्की पैरा कोणासोबत आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. त्याआधी मित्रांनो तुम्हाला मी एक सांगू इच्छितो की आज आपल्या लाडक्या बकासूरची, लाडक्या देवाची भव्य मिरवणूक आहे. मित्रांनो, आज संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9 पर्यंत बकासूरची भव्य मिरवणूक आहे. नंतर उद्या आपल्याला बकासूर 5 लाखाच्या मैदानात दिसणार आहे. खूप मोठं मैदान आहे. वार शुक्रवार दिनांक 31 जानेवारी रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होत आहे. उपाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस महाराष्ट्र राज्य माननीय श्री विनायकरावजी मासाल साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त हे ओपनचं मैदान आहे. या मैदानाचं नाव आहे महाराष्ट्र केसरी 2025. मित्रांनो, येथे बक्षिसाचं स्वरूप असणार आहे. प्रथम क्रमांकाला 5,09,000 रुपये, द्वितीय क्रमांकाला 3 लाख रुपये, तृतीय क्रमांकाला 1 लाख रुपये, चतुर्थला 80 अशी मित्रांनो मोठ्या रकमेची इथं बक्षीस आहेत. या मैदानाचं ठिकाण असणार आहे आटपाडी शेटफळे रोड, गोंदिरा, तालुका आटपाडी सांगली. आटपाडी शेटफळे रोड, गोंदिरा, तालुका आटपाडी सांगली येथे हे मैदान आयोजित केलेलं आहे. या मैदानाचं लाईव्ह प्रक्षेपण P3 लाईव्हवर होत आहे. चला आता महत्त्वाच्या मुद्द्याकडे चालूया. बकासूरचा पैरा कोणासोबत आहे मित्रांनो, सविस्तर आहे का म्हणजे तुम्हाला पैरा कोण आहे पूर्णपणे समजेल. तर बरीच चर्चा होती की घोटचा सर्जा पैरा असणार. तर मित्रांनो, घोटचा सर्जा पैरा असणार का? तर नाही. याचं कारण आहे की मित्रांनो, घोटचा सर्जा मुंबईलाच असणार आहे. काही कारणास्तव थोडीफार दुखापत आहे घोटचा सर्जाला, त्यामुळे घोटचा सर्जा पळणार नाही. उद्या 31 तारखेला घाटावर येणार नाही, त्यामुळे बकासूरचा घोट सर्जा पैरा होऊ शकतच नाही. आणि दुसरा एक म्हणजे छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस लखन. लखन आहे का? तर मित्रांनो, लखन देखील पैरा नाही. याचं कारण आहे लखन आजारी असल्यामुळे लखन देखील आपल्याला उद्या पलताना दिसणार नाही. म्हणजे बघा, घोटचा सर्जा देखील पलताना दिसणार नाही, लखन देखील पलताना दिसणार नाही. तिसरी बरीच चर्चा होती की मुंबईचा बिंदोडचा बादशाह मथुरसोबत बकासूर दिसेल, मथुर 31ला घाटावर येणार आहे, अशी चर्चा व्हॉट्सअपवर काही जणांची होती. तर मित्रांनो, आहे का खरं? तर नाही मित्रांनो, मथुर देखील घाटावर येणार नाही, मथुर मुंबईलाच आहे. त्यामुळे बकासूरचा मथुर देखील पैरा होऊ शकतच नाही. म्हणजे आतापर्यंत घोट सर्जा, लखन, मथुर हे 3 पैरे तर होऊ शकतच नाही. आता चौथा ऑप्शन म्हणजे एक घरनिकीचा राजा. काही जण म्हणतात की आटपाडी सांगलीला मैदान आहे म्हणून घरनिकीचा राजाच पैरा असणार, कारण की बरेच जण म्हणतात की लोकलच पैरा असतो, पण काहींचं म्हणणं आहे की घरनिकीचा राजा पैरा असणार आहे. तर असणार आहे का? तर मित्रांनो नाही, घरनिकीचा राजा देखील पैरा नाही. याचं कारण मित्रांनो, घरनिकीचा राजाचा पैरा दुसराच आहे. आता राहिला म्हणजे तुम्हाला समजलंच आहे, स्वर्गीय रणजित निंबाळकर सर यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, पंचम हिंदकेसरी सर्जा आणि बकासूर हीच जोडी उद्या उद्या 5 लाखाच्या मैदानात 100% पलताना दिसणार आहे. मित्रांनो, मी काल एक व्हिडिओ टाकली होती की सर्जा संभाजीनगरला पळणार आहे. यामुळेच हा पैरा अजूनपर्यंत फिक्स नव्हता, कारण की मित्रांनो सर्जा पळणार होता संभाजीनगरला आणि बकासूर पळणार होता 5 लाखाला. कुठे पळतील हेच कन्फर्म नव्हतं, पण एवढं मित्र मात्र नक्की होतं की सरांचा सर्जा आणि बकासूरचं नियोजन चाललं होतं. तर मित्रांनो, फायनली डिसिजन असा झाला आहे की निंबाळकर सरांचा सर्जा 5 लाखाच्या मैदानात पळणार आहे. म्हणून उद्या होणाऱ्या 5 लाखाच्या मैदानामध्ये बकासूरचा पैरा असणार आहे स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा. मित्रांनो, ही लाडकी A1 जोडी, महाराष्ट्राची एक फेवरेट जोडी म्हणजे बकासूर आणि सर्जा. मागच्या आऊत मैदानामध्ये ही एक नंबरची जोडी झाली होती. या जोडीला अपराजित जोडी देखील म्हटलं जातं. ही अशी जोडी आहे. बकासूरच्या गळ्यात 3 टॉपचे नंदी पळाले म्हणजे नंबर फिक्स अशीच आशा करतो. एक म्हणजे घोटचा सर्जा आणि म्हणजे दुसरा म्हणजे निंबाळकर सरांचा सर्जा, तिसरा म्हणजे लखन. हे 3 नंदी असल्यावर तुम्हाला माहिती आहे बकासूर एक नंबर करतोच करतो, फायनलला राहणारच. तर मित्रांनो, उद्या देखील आपल्याला अपेक्षा आहे 5 लाखाचं मैदान नक्कीच ही जोडी दावेदार असणार आहे, बकासूर आणि स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचा सर्जा. कारण की मित्रांनो, हे दोन्ही नंदी आटपाडीला पळणार आहेत. हीच जोडी उद्या आपल्याला दिसणार आहे. धन्यवाद मित्रांनो.